नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राची हास्य जत्रा हा छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय कार्यक्रम आहे. या लोकप्रिय शोमधील कलाकार मोठा पडदा देखील गाजवत आहे. अशातच महाराष्ट्राची हास्य जत्रामध्ये झळकणारा एक लोकप्रिय अभिनेत्याची हिंदी वेब सिरीजमध्ये वर्णी लागली आहे. मित्रांनो, महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातून घराघरात पोहोचलेला अभिनेता ओंकार राऊत इन्स्पेक्टर झेंडे या सिरीजमध्ये महत्त्वाच्या भूमिकेत झळकणार आहे. या बहुचर्चित सिरीजमध्ये लोकप्रिय अभिनेता मनोज वाजपेयी इन्स्पेक्टर मधुकर झेंडे यांची भूमिका साकारत आहे. दरम्यान नुकतंच या सिरीजचं पहिलं पोस्टर समोर आलं आहे. त्यामध्ये अभिनेते भालचंद्र कदम, गिरिजा ओक आणि हरीश दुधाडे हे मराठी कलाकार दिसत आहे. याशिवाय आणखी एक लोकप्रिय चेहरा या पोस्टरवर पाहायला मिळत आहे. हा अभिनेता म्हणजे हास्य जत्रा फेम ओंकार राऊत. दरम्यान या वेब सिरीजमध्ये ओंकार कोणत्या भूमिकेत दिसणार याबाबत अद्याप अस्पष्टता आहे. इन्स्पेक्टर झेंडे ही नेटफ्लिक्सवर येत्या पाच सप्टेंबर पासून पाहता येणार आहे. वेगवेगळे चित्रपट मालिकांमधून झळकलेला ओंकार आता नव्या सिरीजमधून प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास सज्ज झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम ओंकार राऊत आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.